विशेष सहाय्य योजनेअंतर्गत शहर विभागातील 16,170 लाभार्थ्यांसाठी एप्रिल, मे, जून अखेरचे 7 कोटी 71 लाख 42 हजार 100 रुपये इतके अनुदान प्राप्त झाले असून हे अनुदान डीबीटी मार्फत वितरित होणार आहे. लाभार्थ्यांनी 15 जुलैपर्यंत आवश्यक कागदपत्रे तहसील कार्यालय येथे जमा करावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. विशेष सहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती एकूण लाभार्थी 7995 आणि श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजना सर्वसाधारण, श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती लाभार्थी 8175 असे एकूण लाभार्थी 16,170 यांचे एप्रिल, मे, जून 2024 अखेरचे अनुदान एकूण 7 कोटी 71 लाख 42 हजार 100 रुपये इतके जमा झाले आहेत. लाभार्थ्यांना डीबीटीने अनुदान वितरित करण्याबाबत प्रक्रिया सुरू असून यासाठी हयात प्रमाणपत्र, अद्ययावत आधार कार्ड आणि संलग्न मोबाईल क्रमांकासह 15 जुलैपर्यंत तहसील कार्यालय येथे जमा करावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.